रोहित पवारांनी त्याला माझं त्यांना चॅलेंज आहे, त्यांनी एक FIR माझ्यावरती अशा एखाद्या गुन्ह्याची दाखवावी, कारण माझ्यावर अनेक गुन्हे आहेत, 30 ते 35 गुन्हे माझ्यावरती दाखल आहेत आणि त्याचा मला अभिमान आहे, कारण एकही गुन्हा माझ्यावरती चोरी, दरोडा किंवा मारामारी अशा प्रकारचा गुन्हा नाही. माझ्यावरती शेतकरी आणि चळवळीतील आंदोलनाचेच गुन्हे आहेत. विशेष करून रोहित दादा, तुमच्या आजोबाचे नापाक हात आमच्या अहिल्यादेवींच्या पुतळ्याला लागू नये म्हणून जेजुरीमध्ये जे एक आंदोलन पडळकर साहेबांनी केलं होतं त्यामधला मी 2 नंबरचा आरोपी आहे. विठ्ठल मंदिर उघडा म्हणून तुमचं सरकार असताना माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी आंदोलन केलं होतं, त्यामधला मी 4 नंबरचा आरोपी आहे. आणि राजू शेट्टी, सदाभाऊ यांच्या चळवळीमध्ये मी अनेक दिवस काम केलंय आणि ते सगळे शेतकरी चळवळीतील गुन्हे आहेत. या सोलापूर जिल्ह्यातल्या कुठल्याही पत्रकारांना जर कडून माहिती घेतली किंवा पोलिसांकडून माहिती घेतली तर तुम्हाला ते समजेल. रोहित दादा.